प्लान बी तेव्हा केला जातो जेव्हा प्लॅन ए मध्ये जिंकण्याची शक्यता साठ टक्केपेक्षा कमी असते. मला शंभर टक्के विश्वास आहे की भारतीय जनता पक्ष पूर्ण बहुमतानं सत्तेत येतोय. अमित शहा यांनी ए एन आयला दिलेल्या मुलाखतीदरम्यान त्यांनी हे वक्तव्य केलंय. त्यांचं हे वक्तव्य आता वेगवेगळ्या अंगाने पाहिलं जात आहे. दोन हजार एकोणीसला देखील लोकसभा निवडणुकीच्या निकालाच्या काही दिवस आधी भाजपला बहुमत मिळालं नाही तर या विषयावर चर्चा सुरू झाल्या होत्या. त्यानंतर साहजिकच दुसरा प्रश्न विचारला जातो तो म्हणजे मग स्पष्ट बहुमत मिळालं नाही तर नरेंद्र मोदी पंतप्रधान असतील का? बहुमत मिळालं नाही तर इतर पक्षांचा त्यांच्या नावाला पाठिंबा मिळणार का? नरेंद्र मोदी नसतील तर असा कोणता नेता आहे जो सर्व पक्षांना मान्य असेल आणि त्यांना पंतप्रधान पदासाठी पुढं केलं जाऊ शकेल? या सगळ्या चर्चांना आता पुन्हा एकदा बळ मिळाले ते गृहमंत्री अमित शहा यांच्या ए एन आयला दिलेल्या मुलाखतीमुळं. अमित शहा यांनी स्पष्ट शब्दात बहुमत मिळणार आहे हा विश्वास व्यक्त केला असला तरी प्लॅन बी बद्दलच्या प्रश्नामुळं आता भाजपनं खरंच प्लॅन बी ॲक्टिव्हेट केलाय का याबद्दल चर्चा सुरू झाली आहे. पण भाजपला किंवा एनडीएला स्वबळावर बहुमत मिळालं नाही तर त्यांना निकालानंतर कोणत्या पक्षाची साथ मिळू शकते आणि हे पक्ष कोणत्या चेहऱ्यावर एनडीएला समर्थन देऊ शकतात, पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय BolBhidu. आता सुरुवातीला भाजप आणि एनडीए बहुमताच्या खाली गेली तर त्यांना कोणत्या पक्षाची मदत होऊ शकते ते पाहूयात. पण ते पाहण्याआधी दोन हजार एकोणीसला एनडीएची ताकद किती होती आणि त्यांच्या जागा किती होत्या ते देखील समजून घेणं गरजेचं आहे. एनडीएमध्ये सर्वात मोठा पक्ष हा भाजप होता. भाजपनं तीनशे तीन जागा जिंकल्या होत्या. त्या खालोखाल शिवसेना पक्ष होता ज्यांनी अठरा जागा जिंकल्या होत्या. त्यानंतर नितीश कुमार यांच्या जनता दल युनायटेडनं सोळा जागा तर रामविलास पासवान यांच्या लोक जनशक्ती पक्षानं सहा जागा जिंकल्या होत्या. याशिवाय एनडीए मधील बाकी सगळ्या पक्षांनी फक्त एक किंवा दोन किंवा शून्य जागा जिंकल्या होत्या. आता जागांच्या बाबतीत भाजपचा दोन हजार एकोणीस मधील सर्वात मोठा घटक पक्ष असलेल्या शिवसेनेत फूट पडली आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील निकाल काय असतील याबद्दल अस्पष्टता आहे. त्यानंतर एनडीए मधील दुसरा सर्वात मोठा घटक पक्ष असलेल्या नितीश कुमार यांनी इंडिया आघाडी बनवण्यात महत्त्वाची भूमिका बजावली आहे. पण ती आघाडी सोडून ते एनडीए मध्ये पुन्हा परत आलेत. दक्षिण भारतातील सर्वात महत्त्वाचा घटक पक्ष असलेल्या अण्णा द्रमुक पक्षासोबतची युती आता तुटलेली आहे. त्यामुळे तमिळनाडूमध्ये मतांच्या टक्क्यात वाढ जरी झाली तरी जागांबाबत मात्र अजूनही शंका आहे. पंजाबमध्ये देखील सर्वात जुना सहकारी असलेला शिरोमणी अकाली दल युतीमधून बाहेर पडलाय. आता भाजपनं एनडीएमध्ये नवे कोणते पक्ष जोडले असतील तर ते आहेत कर्नाटकमधील जनता दल सेक्युलर, आंध्र प्रदेशमधील टीडीपी आणि महाराष्ट्रात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट. याशिवाय कोणत्याही मोठ्या पक्षाला सोबत जोडण्यात भाजपला यश आलेलं नाहीये आणि जे पक्ष जोडलेत किंवा जे एनडीएचा भाग आहेत त्यांच्या उमेदवारांना निवडून आणण्याची जबाबदारी देखील भाजप आणि मोदींवर आहे. त्यामुळं सध्याच्या एनडीए आघाडीत मजबूत सत्ताधारी प्रादेशिक पक्ष दिसत नाही. त्यामुळे जर भाजप हारायला आली तर हे पक्ष स्वबळावर मोठी कामगिरी करून दाखवतील अशी सध्याची स्थिती नाही. अशा वेळी भाजप आणि एनडीए बहुमतापासून दूर राहिले तर निर्णायक ठरतील ते एनडीए किंवा इंडिया आघाडीचा भाग नसलेले प्रादेशिक पक्ष.
यापैकी कोणत्या पक्षाची मदत भाजप घेऊ शकतो? तर भाजपला सर्वाधिक मदत होऊ शकते ती म्हणजे जगनमोहन रेड्डी यांच्या वाय एस आर काँग्रेस पक्षाची. तर भाजप आणि एन डी ए जागा गमावणार असेल तर याचा अर्थ वाय एस आर काँग्रेसला कोणत्याही प्रकारचं डॅमेज होणार नाहीये. त्यामुळं वाय एस आर काँग्रेस पक्ष निर्णायक भूमिकेत असू शकतो. वाय एस आर काँग्रेसनं गेल्या पाच वर्षात प्रत्येक बिलावर केंद्र सरकारची मदत केली आहे. भाजपला लोकसभेत बहुमत असलं तरी राज्यसभेत त्यांच्याकडे स्पष्ट बहुमत नव्हतं. अशावेळी वाय एस आर काँग्रेसनं त्यांची मदत केली आहे. पण वाय एस आर काँग्रेसचा पाठिंबा यावेळी बिनशर्त नसेल. आंध्र प्रदेशसाठी स्पेशल स्टेटस आणि आर्थिक पॅकेज घेऊनच वाय एस आर काँग्रेस पाठिंबा द्यायला तयार होऊ शकतं. नवीन पटनायक यांच्या बीजू जनता दलाबाबत देखील तेच. भाजप आणि बीजू जनता दल यांचे संबंध खूप जुने आहेत. बीजेडीची स्थापनाच भाजपच्या प्रयत्नातून झाली आहे. त्यामुळे एन डी ए किंवा इंडिया आघाडी निवडण्याची वेळ आलीच तर बीजू जनता दलाची पहिली पसंती ही भाजप असू शकतं. पण भाजप सध्या ओडिसाच्या राजकारणात प्रमुख विरोधी पक्ष आहे. त्यामुळे बीजेडीचा केंद्रात पाठिंबा पाहिजे असेल तर राज्यात बीजेडीला अधिक स्पेस द्यावी लागेल. या अटीवर बीजेडी भाजपला पाठिंबा द्यायला तयार होऊ शकते. यानंतर ममता बॅनर्जी यांचा तृणमूल काँग्रेस पक्ष देखील एनडीएला पाठिंबा देण्याची शक्यता नाकारता येत नाही. दोन दिवसापूर्वीच ममता बॅनर्जी यांनी त्या इंडिया आघाडीला बाहेरून पाठिंबा देतील असं वक्तव्य केलं होतं. पण वेळ आलीच तर ममता दिदी देखील बाहेरून भाजपला पाठिंबा देऊ शकतात. याआधी सुद्धा ममता बॅनर्जी यांनी अटल बिहारी वाजपेयी सरकारला पाठिंबा दिला होता. पण ममता बॅनर्जी यांचा पाठिंबा हा बिनशर्त नसणार आहे. पश्चिम बंगालमध्ये भाजप आणि तृणमूल काँग्रेस यांच्यात राजकीय अस्तित्वासाठी जोरदार लढाई सुरू आहे. त्यामुळं भाजपला केंद्रात पाठिंबा देऊन त्यांना राज्यात माघार घ्यायला लावू शकतात. ममता बॅनर्जी इंडिया आघाडीला पाठिंबा न देण्याचं दुसरं कारण म्हणजे काँग्रेस आणि लेफ्ट यांच्या विरोधात लढूनच ममता बॅनर्जी सत्तेत आलेले आहेत. आता इंडिया आघाडीला पाठिंबा दिला तर बंगालमध्ये जवळजवळ संपलेला लेफ्ट आणि काँग्रेस केंद्राच्या मदतीनं पुन्हा एकदा पुनर्जीवित होऊ शकतो, जे ममता बॅनर्जी यांच्या राजकारणासाठी परवडणार नाहीये. कारण तृणमूल काँग्रेस, काँग्रेस आणि लेफ्ट यांची वोट बँक जवळपास सेम आहे. त्यामुळं ते भाजपला पाठिंबा देऊन त्यांच्यासोबत तडजोड करून केंद्रात भाजपला पाठिंबा देऊ शकतात. याशिवाय इंडिया आघाडी किंवा एनडीएचा भाग नसलेले तेलंगणातील भारत राष्ट्र समिती, तमिळनाडूमधील अण्णाद्रमुक, पंजाबमधील शिरोमणी अकाली दल हे पक्ष देखील विविध शर्ती घालून भाजपला पाठिंबा देऊ शकतात. यानंतर इंडिया आघाडीमध्ये असलेल्या पक्षांना देखील भाजप आपल्याकडे खेचण्याचा प्रयत्न करू शकतो. यामध्ये सर्वात महत्त्वाचं नाव असेल ते म्हणजे शिवसेना ठाकरे गट आणि शरद पवार गट. महाराष्ट्रात भाजप आणि एनडीएनं जागा गमावल्या तर साहजिकपणे ठाकरे गट आणि शरद पवार गट हे निर्णायक भूमिकेत येऊ शकतात. ठाकरे गट एकवीस जागा लढवतोय तर शरद पवार गट दहा जागा, म्हणजे दोन्ही गट मिळून तब्बल एकतीस जागा लढवतायत. आता यापैकी त्यांनी वीस जागा जरी जिंकल्या तरी त्यांची भूमिका महत्त्वाची ठरू शकते. अशा वेळी महाराष्ट्रातील मुख्यमंत्री पदाबाबत किंवा पक्षाबाबत तडजोड करून भाजप ठाकरे आणि शरद पवार गटाला आपल्याकडे खेचून घेऊ शकतात. या सगळ्या पक्षांना सोबत घेऊन भाजप निश्चितपणे सरकार स्थापन करण्याच्या स्थितीमध्ये येऊ शकतं. आता हे झालं कोणते पक्ष भाजपला पाठिंबा देऊ शकतात याबद्दल, पण बहुमत नसेल तर चेहरा कोण असेल?
आता या सगळ्या नेत्यांचा पाठिंबा हवा असेल तर या सगळ्यांना एकसाथ घेऊन जाणारा चेहरा भाजपला शोधावा लागणार आहे, कारण नरेंद्र मोदी यांच्या नावावर या सर्व नेत्यांचं एकमत होण्याची शक्यता जवळपास शून्य आहे. ममता बॅनर्जी, ठाकरे आणि शरद पवार हे नरेंद्र मोदींच्या नावाला कडाडून विरोध करताना दिसतील. भाजपमध्ये सध्या नंबर दोन असलेल्या अमित शहांना देखील अनेक पक्षांचा विरोध असू शकतो. बहुमत गमावल्यामुळं राष्ट्रीय स्वयंसेवक संघ देखील मोदी आणि शहांना बाजूला सारून नव्या सर्वमान्य चेहऱ्याचा विचार करू शकतात. अशा स्थितीत शर्यतीत सर्वात पुढे असतील ते मध्य प्रदेशचे माजी मुख्यमंत्री शिवराज सिंग चौहान. जवळपास अठरा वर्षाचा मुख्यमंत्रीपदाचा अनुभव आणि सर्वांना सोबत घेऊन चालण्याची वृत्ती यामुळे शिवराज सिंग हे संघ आणि सर्वच प्रादेशिक पक्षातील नेत्यांची पहिली पसंत असू शकतात. कार्यकर्ता ते मुख्यमंत्री असा त्यांचा प्रवास आहे, त्यामुळे संघटनेतील लोकसुद्धा त्यांच्या नावाला विरोध करण्याची शक्यता अत्यंत कमी आहे. त्यामुळे पोस्ट मोदी काळात शिवराज सिंग हेच भाजपची पहिली पसंत असू शकतात. त्यानंतर केंद्रीय मंत्री नितीन गडकरी हे देखील पंतप्रधान पदाच्या शर्यतीत असू शकतात. गेल्या दहा वर्षात रस्ते व महामार्ग वाहतूक मंत्री म्हणून काम करताना त्यांनी कोणत्याही पक्षाच्या नेत्यांमध्ये भेदभाव केलेला नाहीये. विरोधी पक्षातील राज्य सरकारांना सुद्धा त्यांनी वेळोवेळी मोठमोठे प्रोजेक्ट्स उभारण्यासाठी मदत केली आहे. त्यामुळे गडकरी म्हणजे कामाचा माणूस अशी त्यांची प्रतिमा आहे. हीच त्यांच्यासाठी जमेची बाजू ठरू शकते. नितीन गडकरी पक्ष अध्यक्ष राहिल्यामुळं त्यांना भाजपच्या संघटनेत देखील समर्थन मिळू शकतं. याशिवाय संघाच्या जवळचे असल्यामुळं त्यांचं देखील समर्थन गडकरी यांच्या नावाला मिळू शकतं. यानंतर भाजपचे ज्येष्ठ नेते आणि संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांच्या नावाला देखील प्रादेशिक पक्ष आणि संघाची पसंती मिळू शकते. संसदीय राजकारणाचा मोठा अनुभव, पक्ष संघटनेत अध्यक्षपदापर्यंत जाऊन केलेलं काम, संघाचा पाठिंबा अशा सगळ्या गोष्टी राजनाथ सिंग यांना शर्यतीत पुढे करतात. त्यामुळे भाजपनं बहुमत गमावलंच तर हे तीन चेहरे पोस्ट मोदी एरामध्ये पंतप्रधान पदासाठी सर्वात पुढे दिसतील. तुम्हाला काय वाटतंय, भाजपनं बहुमत गमावलं तर पंतप्रधान पदासाठी सर्वात चर्चित चेहरा कोणता असू शकतो? तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा आणि लोकसभा निवडणुकीचे सर्व अपडेट जाणून घेण्यासाठी बोल भिडूला सबस्क्राईब करा.